या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिकमध्ये एका फेसबुक फ्रेंड महिलेनं कृषी अधिकाऱ्याला तब्बल 55 लाख रुपयांचा गंडा घातलेला आहे. मोठी आर्थिक फसवणूक झाल्यानं या कृषी अधिकाऱ्यांना आत्महत्या करत आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार इथं पंचायत समितीमध्ये कृषी अधिकारी असलेल्या प्रशांत पाटील यांना एका फेसबुक फ्रेंड महिलेनं ओप्पो या ब्रँडचे ऑइल खरेदी करून ते जास्त दरानं विक्रीचा आमिष दिला आणि मोठा गंडा घातला. यासाठी प्रशांत पाटील यांनी घरातील तब्बल 30 तोळे सोने हे गहाण ठेवले. तसंच अनेक पतसंस्थांनी बँकांमधून कर्ज देखील काढलं होतं. मात्र जेव्हा आपली फसवणूक झाली हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी नाशिकच्या अंबड येथील त्यांच्या राहत्या घरी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलेलं आहे. या प्रकरणी अंबड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून नाशिकच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये आत्महत्येची नोंद करीत फेसबुक फ्रेंड महिलेच्या सायबर पोलिसांकडून आता कसून शोध घेतला जातोय. या सर्व संदर्भात सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी सुद्धा माहिती दिली आहे. संभाजीनगरमधून ही बातमी आहे. समृद्धी महामार्गावरील टोल नाक्यावर गोळीबार घडलेला आहे. कर्मचाऱ्याच्या पोटात गोळी घुसल्याचं सध्या समजतंय. सांगवीजवळील धक्कादायक अशी ही घटना आहे. तिथल्या टोल नाक्यावरील वादानंतर प्रवाशाकडून कर्मचाऱ्यावर हा गोळीबार केला गेलाय. या घटनेविषयी अधिकची माहिती अशी की इथल्या सुरक्षा रक्षक हे पूर्ण सुरक्षा रक्षणाचं काम करीत होते आणि त्याच दरम्यान दोघांमध्ये इथे झटापट झाली. या झटापटी दरम्यान बंदुकीतली गोळी खाडगे नावाच्या व्यक्तीला लागली आणि तो गंभीररित्या जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या दोन कर्मचाऱ्यांपुढे ही जी बंदूक होती, पिस्तूल ही होती, हे कुठून आली याचा तपास सुद्धा सुरू आहे. मात्र या घटनेने एकच खळबळ उडालेली आहे आणि या प्रकरणाची सध्या चौकशी सुरू झालेली आहे. नागपुरातील समाज कल्याण विभागामध्ये आयुक्त तसंच सहाय्यक आयुक्त कार्यालय आहे आणि या आयुक्त कार्यालयामध्ये सुशील शिंदे नावाचा कर्मचारी कार्यरत आहे. हा कर्मचारी गेल्या अनेक दिवसांपासून दारूच्या नशेमध्ये येऊन ऑफिसमध्ये धुडगूस घालत असल्याची माहिती समोर आली होती. यापूर्वी देखील त्यानं अशाच प्रकारचा तिथे धिंगाणा घातला होता. मात्र काल संध्याकाळच्या वेळेस तो कार्यालयात आला, तो मद्यप्राशन करून आला आणि तिथे धुडगूस घातला. जेव्हा कर्मचाऱ्यांनी त्याला आवरण्याचा प्रयत्न केला तेव्हा कर्मचाऱ्यांसोबतही त्याने बाचाबाची केली आणि त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. आता त्याच्यावर नेमकं काय कारवाई करण्यात येईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र अशा प्रकारचं गैरवर्तन कर्मचाऱ्यांकडून झाल्यानंतर तात्काळ त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी होत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांमुळे आपण सगळेच त्रासलेले असतो. बऱ्याचदा या भटक्या कुत्र्यांचा आपल्याला नेहमीच त्रास होत असतो. हा त्रास काहीसा कमी करण्यासाठी कर्नाटक सरकारनं खास उपाययोजना आखली आहे. भटक्या कुत्र्यांना आणि तमाम श्वानप्रेमींना दिलासा देणारी ही बातमी आहे. बीबीएमपी म्हणजेच बृहन बंगळुरू महानगरपालिकेनं या भटक्या कुत्र्यांना चक्क जेवण घालण्याचा निर्णय घेतलाय. आणि जेवण म्हणजे असं तसं साधं जेवण नाही, तर भटक्या कुत्र्यांसाठी चक्क नॉनव्हेज जेवण दिलं जाणार आहे. त्यासाठी सुमारे 3 कोटी रुपयांचं बजेट मंजूरही करण्यात आलंय. शहरामधील भटक्या कुत्र्यांना दररोज चिकन, मांस, अंडी, भात अशा प्रकारचं हे जेवण दिलं जाणार आहे, ज्यासाठी 3 कोटी रुपयांची निविदा जारी करण्यात आली आहे. भटक्या कुत्र्यांना पोषक आहार मिळावा हा उद्देश यामागचा असल्याचं म्हटलं जात आहे आणि या भटक्या कुत्र्यांच्या आक्रमक वर्तनाला त्यामुळे आळा घालण्यासाठी ही योजना बंगळुरू महापालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे असं समजलं जात आहे. भटक्या प्राण्यांचं आरोग्य सुधारू शकतं. भूक किंवा दुर्लक्षामुळे होणाऱ्या त्यांच्या आक्रमक वर्तनाला यामुळे आळा घालण्याचा मदत मिळू शकते असं श्वानप्रेमींचं म्हणणं आहे. आणि त्याचप्रमाणे बृहन बेंगळुरू महानगरपालिकेचा हा एक निर्णय भटक्या कुत्र्यांना जेवण देण्याचा घेण्यात आलेला आहे. बोदवड तालुक्यातील येवती इथं शेत रस्ते चिखलमय झाल्यानं शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाणं देखील आता कठीण झालंय. तसंच खत बी बियाणे शेतात घेऊन जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे शेताची मशागत कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींसंबंधित अधिकारी यांना वारंवार याबाबत माहिती दिली असून सुद्धा त्याची दखल बोदवड तालुक्यामध्ये घेण्यात आलेली नाही. त्यामुळे हतबल शेतकऱ्यांनी स्वतः आता स्वखर्चानं इथं चिखलमय शेत रस्ता दुरुस्त करण्यास सुरुवात केली आहे. मात्र लोकप्रतिनिधी, प्रशासन यांना याबाबत कोणत्याही प्रकारची मदत देण्यासाठी त्यांनी तयारी दाखवलेली नाहीये आणि शेतकऱ्यांचा जो कळवळा आहे आणि कष्ट इथे दिसून येत नसल्याचं म्हणणं आहे. येवती गावातून इथे शेतकरीच त्यामुळे पुढे सरसावलेत आणि त्यांनी स्वतःच हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी याकडे केव्हा लक्ष देतील असा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.